पर्यंत किती वाळू माफियांकडून तुम्ही बंधपत्र लिहून घेतलेले आहे आणि कारवाई किती दिवस सध्या सुरू असणार आहे?
आपण प्रयत्न करत आहेत की वाळू माफिया जेवढे आहे जिल्ह्यामध्ये त्यांच्यावर काहीतरी प्रतिबंधक कारवाई झाली पाहिजे आणि त्यांच्यावर आला बसले पाहिजे. त्या एक ड्राईव्ह घेतलेला होता काल. आपण 2 डिव्हिजनचे लोकांना बोलवले होते, आज पण 2 डिव्हिजनचे लोकांना बोलवले. आज एकूण 32 लोक हजर झाले होते. त्यांच्याकडून आपण 126 आणि 129 BNSS प्रमाणे बंधपत्र लिहून घेणार. 1 जुलै 2024 पासून आजपर्यंत एकूण 265 वाळू माफियाचा बॉन्ड मी ॲज हे काय म्हणतो आपण कार्यकारी दंडाधिकारी मी 265 लोकांचा बॉन्ड लिहून घेतलेला आहे आणि बरेच लोकांवर आपण तडीपारी आणि MPDAचा पण प्रस्ताव महसूल विभागला सादर केला आणि तो प्रमाणे पण कारवाई झालेली आहे.
सर, 6 महिन्यामध्ये काही बंधपत्राचं उल्लंघन झालंय का आणि किती वाळू माफियावर जिल्ह्यामध्ये आतापर्यंत तडीपारीची कारवाई झालेली आहे आणि किती वाळू माफियावर प्रस्थापित आहे?
हां, बरेच लोकांवर आपण बॉन्ड रद्दच्या कारवाई पण केलेला आहे. यामध्ये एक 6 लोक असे सापडले होते ज्यांनी परत गुन्हा केला, त्यांचा आपण बॉन्ड रद्द केलेला आहे आणि अजून ते सुरू आहे. आपण जे 265 लेख जे आहे ज्यांचा बॉन्ड लिहून घेतला आहे त्यांच्यावर वचक आहे, त्याचा वॉच ठेवतो आपण आणि जर परत काही त्यांच्याकडून झाला की आपण लगेच बॉन्ड रद्द करतो.
तडी
त्याचबरोबर आता मागचे एक महिन्यामध्ये अंबड तालुक्यामध्ये 10 लोकांची तडीपारी झालेला आहे. बरेच 3 ते 4 लोकांना SP सरांना 55च्या अनुषंगाने पण तडीपारी केलेली आहे आणि अजून आपला प्रस्ताव सुरू आहे. ज्यांनी 2 ते जास्त गुन्हे केलेले आहेत त्यांच्यावर तडीपारीचा प्रस्ताव तयार करून आपण SDMला सादर करणार.
आता किती दिवस ही परेड चालणार आहे सर, म्हणजे वाळू माफियांना बोलून?
आजपर्यंतची जेवढी कारवाई होती त्यामध्ये लोकांना हजर केलेलं आहे इथे, पर मागचे एक आठवड्यामध्ये पण बरेच गुन्हे दाखल झालेले आहे. त्यांच्या पण आपण एकदा त्यांची बेल झाली की बेल झाल्यानंतर लगेच आपण त्यांचा बंधपत्र लिहून घेणार.
त्यांना काय इशारा दिलाय सर आपण?
जिल्ह्यामध्ये वाळू
इशारा काही नाही आहे, इशारा फक्त हेच आहे की इलिगल काम बंद झाले पाहिजे आणि बरेच साधन आहे म्हणजे पैसे कमवण्याचे आणि बरेच मालक आहे ज्यांच्याकडे हायवा आणि ट्रक आहे त्याचा ते वेगळा वापर करून जीवन निर्वहन करू शकते, तर त्यांना आपण समज दिली आहे की याच्यानंतर काही त्यांच्याकडून नाही झाले पाहिजे.
पकडले गेल्यानंतर काय काय कारण सांगतात?
पकडण्यानंतर ते वेगवेगळं कारण सांगते, काही म्हणते शेतीसाठी आहे, पर खरंच तर ते सगळे विक्रीसाठी असते. काही किरकोळ कारणामध्ये घर बांधकामचे पण कारण असते.
जिल्ह्यामध्ये गोदापट्टा जर सोडला, गोदापट्ट्यावरच सर्वाधिक वाळू माफियांचा हल्लेच असतो. दिल्ली पोलिसांनी मध्यपूर्वीच्या काळामध्ये कारवाई केली. पण काही स्पेशल टास्क फोर्स यासाठी काही होणार आहे का? कारण महसूलच्या पथकावर हल्ले होतात, महसूलसोबत पोलीस जात नाही अशी ओरड होतीये.
तर या अनुषंगाने जिल्हास्तरीय SP साहेबांची आणि कलेक्टर साहेबांची मीटिंग झाली होती. त्यामध्ये असा आपण निर्णय होता की आतापर्यंत एक पथक सारखा प्रत्येक तालुकामध्ये सुरू झालेला आहे आणि अशी आपला प्रयत्न आहे की महसूल आणि पोलीस विभाग हे दोघी कारवाईमध्ये सम्मिलित असले पाहिजे, ज्यामुळे हे हल्ले होण्याची घटना कमी होणार. आणि त्याचबरोबर रात्री आपण पॉईंट पण फिक्स्ड पॉईंट असे बरेच तालुकामध्ये मंठा, जाफराबाद, अंबड असा आपण फिक्स पॉईंट पण लावतो. एक आठवड्यापासून तो पॉईंट तो पण सुरू आहे. तो फिक्स पॉईंट मुळे पण बरेच वाहतूकमध्ये कमी आलेली आहे.
परंतु असा काही टास्क फोर्स असणार आहे का की त्याचं थेट कंट्रोलिंग तुमच्याकडे किंवा SP साहेबांकडे, असं काही टास्क फोर्स तुम्ही तयार करणार आहे का? कारण जिल्ह्यामध्ये सर्वाधिक वाळू माफियामुळं आपला जिल्हा पूर्ण एकदा चर्चेत आहे, कारण 5 जणांचा मृत्यू, एक महसूलच्या पथकावर हल्ला.
नाही, असं स्पेसिफिक टास्क फोर्स नाही आहे, पण प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये आपण कर्मचारी ठराविक नेमलेले आहे जे महसूल पथक बरोबर जाऊन कारवाई करणार. त्याचबरोबर फिक्स पॉईंट, जसं मी सांगितलं, फिक्स पॉईंट सुरू आहे. त्याचबरोबर अशी काही स्पेसिफिक माहिती भेटत आहे तर LCB पण त्याच ते वाळू घाटवर किंवा वाहतूकवर कारवाई करते.